मोहोळ नगरपरिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी आलेली शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी जोरदार भाषण केले. माजी आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी अनगर नगरपंचायत बिनविरोध झाल्याबरोबर जल्लोष साजरा करताना अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा पण अनगरकरांचा नाद करायचं नाही असं म्हटलं होतं. बाळराजे पाटील माजी आमदार राजन पाटील यांनी दिलगिरी व्यक्त करता युटर्न घेतले होते. शुक्रवारी सायंकाळी मोहोळ तालुक्यात भाजपचा प्रचार करण्यासाठी सदाभाऊ खोत यांनी भाषण करताना बाळराजे पाटील यांचं अभिनंदन केलं. बाळराजेंनी नाद करायचं नाही असे म्हणायला नको होतं, त्या पुढे जाऊन आली, अंगावर घेतलं शिंगावर असे म्हणायला हवं होतं, असे म्हणत बाळराजे पाटील यांच्या वक्तव्याचा सदाभाऊ खोत यांनी समर्थन केले आहे.
खरं तर सध्या तुम्ही प्रचाराला आला होता, मात्र प्रचार वेगळ्याच ठिकाणी जाताना दिसला, कारण ज्या पद्धतीनं राजन मालकाच्या मुलानं त्या ठिकाणी नाद करा पण अनगरकरांचा करू नका अशा पद्धतीनं उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज दिलं होतं. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्र्यांचा पण दौरा झाला, त्यांनी सुद्धा त्याची दखल घेत फुगा हा फुटत असतो असं म्हणलं, दहशत फार काळ चालत नाही. मात्र तुम्ही त्यांच्या जे वक्तव्य होतं त्याचं समर्थन केलेलं आहे, कशा पद्धतीनं पाहता या सर्व गोष्टीकडे?
अरे बाबा, निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी स्पर्धी जिंक जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो की बाबा नाद करा पण आमचा करू नका. पण हे म्हणायला काय कुणाचं प परमिशन काढायला लागतं या. त्यामुळं मला वाटतं की तो आनंद उत्सव असतो, ते साजरा सगळेच करतात. बरं, राग कुणाला आला, मला काय राग येत नाही. तो राग का यावा, कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात. गेली अनेक वर्ष विस्थापित प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत होते आणि प्रस्थापित नुसते गुलाल उधळत होते आणि विस्थापित बांधावरनं बघत होते. आता पहिल्यांदा प्रस्थापितांना इकड तिकडच्या वाईट धक्का बसला तर कशाला वाईट वाटून घ्यावं? आम्ही बी सोसलंय तसं सोसायचं.
चॅलेंज यातून चॅलेंज दिला असं वाटतं.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.